हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळीची प्रोटीनयुक्त अशी ही भजी. सो बाहेरून खमंग आणि आतून मऊ लुसलुसीत अशी ही परफेक्ट डाळीची भजी, मिक्स डाळीची भजी. सो आपण बघू शकता कसे हे बाहेरून क्रंची आणि झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत, तर मऊ आतमधून अतिशय मऊ झालेले आहेत. असे हे मिक्स डाळीची भजी अगदी थंडीमध्ये पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त आहे. सो यासाठी सर्वप्रथम आपण उडीद डाळ आणि मूग डाळ समप्रमाणात, तर चणा डाळ ही 2 चमचे घातलेले आहे यामध्ये, आणि ही साधारणतः आपण 4 तास भिजवली होती. हे आपण मिक्सरवर वाटून घेणार आहोत. यामध्ये आपण चणा डाळ, आपली जी भजी आहे ते कुरकुरीत होण्यासाठी आपण चणा डाळ घालतो आहोत, तर उडीद डाळ ही आपण मऊपणा येण्यासाठी घातलेली आहे. तसेच इथे कोथिंबीर, मिरची, लसूण आणि थोडेसे अख्खे धणे घालायचे आणि दरदरीत असं हे वाटून घ्यायचं. डाळीचं मिश्रण जे आहे ते मिश्रण हे जास्त बारीक करायचं नाही, पाणी बिलकुल पण घालायचं नाही, जेणेकरून भजी विरघळतील तेलात घातल्यावर. तसेच जर आपण ती मऊ मऊ कुरकुरीत होण्यासाठी आपण थोडीशी दरदरीतच बारीक करायचं. त्यानंतर लाल तिखट घालायचं, थोडेसे तीळ घालायचे, धणा पावडर घालायची, थोडासा ओवा घालायचा आणि कोथिंबीर भुरभुरून चवीनुसार मीठ, ओवा थोडासा सोडा घालायचा, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. असं हे मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं. छान मिक्स केल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आणि गरम गरम तेलामध्ये लो फ्लेम, तेल व्यवस्थित तापल्यानंतर मी फ्लेम बारीक करून घ्यायचा आणि नंतर मग यामध्ये आपण गरम गरम भजी सोडणार आहोत. भजी किंवा मग तुम्ही वडे जर गोल गोल वडा जरी केले, बोंडा भजी मोठे मोठे, तरी ते छान आपण सांबारबरोबर सुद्धा खाऊ शकतात. असे हे सुंदर मिक्स डाळीचे वडे आहेत जे तुम्ही डिनरसाठी सुद्धा करू शकता. अगदी मी इथे भजी केलेली आहे छोटी छोटी. हे असे आपण इथे मीडियम साईजमध्ये भजी तोडून घेणार आहोत. असे हे मिक्स डाळीचे प्रोटीनयुक्त भजी रेडी आहे. सो रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी वाटताना पाणी बिलकुल पण घालायचे नाही, जेणेकरून आपली भजी जी आहे तेलात पसरणार नाही. आणि कधी कमी आच ठेवून व्यवस्थित भजी खरपूस अशी ही तळून घ्यायची आहे. बघू शकतात कसे खरपूस आणि वेगळा तांबूस रंगामध्ये छान असे तळून घ्यायचे. यामध्ये आपण थोडेसे मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत. अशी ही चविष्ट अशी ही मिक्स डाळीची भजी, जी अतिशय प्रोटीन भरलेली, तेल कमी शोषणारी आणि खूपच कुरकुरीत होणारी ही मिक्स डाळीची भजी रेडी आहे. सो रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अजून नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी नक्की ट्राय घेऊन येणार मी. सो रेसिपी लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.